बातम्या पाहूया पावसासंदर्भात. भिवंडी शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस बरसलाय. त्यामुळे संध्याकाळच्या सुमारास पावसाचा जोर हा आणखी वाढला होता. त्यानंतर भिवंडी शहरातील तीनबत्ती, भाजी मार्केट, देवजीनगर, पटेलनगर, तांडेल मोहल्ला, कल्याण नाका, कमला हॉटेल आदी सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली होती.
भिवंडीत दुपारपासून चालू असलेल्या मुसळधार पावसाने आज भिवंडीत पाणी पाणी झालेलं आहे. भिवंडी कल्याण नाका असेल, तीनबत्ती असेल, भाजी मार्केट असेल, पद्मानगर असेल, ठिकठिकाणी नाले सफाई झाल्या नसल्यामुळे हे पाण्याचं लोंढे दिसायला मिळत आहेत. तसेच आपण आज तीनबत्ती मार्केटमध्ये आहोत. आपण बघू शकता त्या दुकानाशी आपण व्यापाऱ्याशी काय यांचं आहे. सर, क्या बताएंगे आप, आज सुबह से जो पानी चल रहा है उसके बारे में क्या बताएंगे?
क्या बताएंगे, हर साल का है ये.
लेकिन
नाले की मेन सफाई होती नहीं है बराबर. अपना जो नागरिक का पैसा है वो वेस्टेज जाता है. 2 करोड़ 2.5 करोड़ में आज टेंडर गया और सफाई बिल्कुल नहीं है, तो कमाल की बात है.
तो फिर आज सुबह से जो पानी चालू है, अभी हवामान खाते ने अंदाज दिया कि और पानी बढ़ेगा, तो क्या दिक्कत, आपको दुकान में पानी जा रहा है?
तब तो मेरी दुकान में जब हवामान खाते का अगर अंदाजा सही गिरा तो मेरी दुकान में 3 फीट पानी रहेगा. तो जो माल काउंटर के ऊपर रखा है, ये हमको ऊपर माले पे डालना पड़ेगा.
नक्कीच भिवंडी नाले सफाई झाल्या नसल्यामुळे ह्या पाण्याचा संघर्ष या दुकान व्यापाऱ्यांना करावा लागत आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.